या नगर जिल्ह्यात शेवगाव पाथर्डीमध्ये होऊन गेलेल्या कोणत्याही आजी माजी आमदारांना जायकवाडी धरणातून पाणी आणण्याची योजना सुचली नव्हती. 24 वर्षापूर्वी आम्हाला सुचली, 17 गावाला पाणी दिलं आणि आज माझ्या आयुष्यातला अत्यंत आनंदाचा क्षण, 13 गावांना जायकवाडी धरणातून पाणी आणण्याच्या योजनेला मंजुरी मिळाली आहे. वरुर खुर्द, वरुर बुद्रुक, सालवडगाव, खरडगाव, थाट, वाडगाव, मुर्शदपूर, आखेगाव, मंगरूळ खुर्द, मंगरूळ बुद्रुक, कोळगाव, हसनापूर, मुर्शदपूर ही 13 गावं आणि पाथर्डी तालुक्यातील एक गाव कोळसांगवी, कळसपिंपरी, पाथर्डी तालुक्यातील कळसपिंपरी ही गावं बसलेली आहेत. या सुमारे 125 कोटी रुपयाच्या योजनेला मंजुरी मिळाली आहे. नक्कीच ही योजना प्रत्यक्ष.